अठरा ऑगस्ट. वृद्धांनी भगवत भजनात वेळ घालवावा व तरुणांनी भगवत स्मरणात कर्तव्याला चुकू नये, हाच समाधानाचा मार्ग. प्रपंचात देवाची आवश्यकता आहे हे सांगणे नको. येथे आलेल्या प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीचा जर अनुभव पाहिला तर त्याला असे खचित आढळून येईल की त्याचे हे सर्व वैभव केवळ श्रीराम कृपेचेच आहे. त्याला जो काही पैसा, अडका, मान मरातब मिळत आहे हे सर्व भगवंताच्या कृपेमुळेच आहे हे तो जाणून आहे. म्हणून जे जे कर्म आपल्या हातून घडत असते ते ते त्याच्याच सत्तेने होत असते याची खात्री बाळगून कोणत्याही बऱ्या वाईट कर्माचा अभिमान धरू नका, अगर खेद करू नका. गर्व झालाच तर रामाची आठवण करा, तो तुमचा अभिमान नष्ट करेल. श्री ब्रह्मानंदांनी कशाचीही इच्छा ठेवली नव्हती. स्वतःचे लग्न व्हावे किंवा मान मरातब मिळावा ही कल्पना सुद्धा त्यांना शिवली नाही. त्यांनी सर्वस्वी रामाला वाहून घेतले होते. त्यानंतर भीमरावांनीही रामाची सेवा उत्तम प्रकारे चालू ठेवली होती. भीमराव गाडगुळी मोठे वकील होते, परंतु त्यांनी कधीही कशाचा अभिमान ठेवला नाही. वकिली संपवून त्यांनीही रामाला वाहून घेतले. श्री ब्रह्मानंदांनी लावलेल्या परमार्थरूपी वृक्षाची जोपासना भीमरावांनी उत्तम प्रकारे चालू ठेवली. तीच आपण यापुढेही चालू ठेवू. याला पैशाची गरज नाही, खऱ्या प्रेमाची मात्र अत्यंत जरुरी आहे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने होत आहे हे समजून समाधानात राहा. वाईटाबद्दल कंटाळा नको किंवा सुखाबद्दल आसक्ती नको. यामुळे हवे नको पण नाहीसे होते व अहमपणाला जागाच उरत नाही. तेव्हा आता एक करा, रामाला अनन्य भावे शरण जा. रामा, तू ठेवशील त्यात आनंद मानेन अशी त्याच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना करा. तो तुम्हाला मदत करायला सदैव तयार आहे. आपण अभिमानामुळे मदतीकरिता हातच पुढे करीत नाही, त्याला तो काय करणार? तुम्हाला खरोखर परमेश्वराजवळ काय पाहिजे ते मागा, तो तुम्हाला खचित देईल. पण जे मागाल ते मात्र हिताचे मागा. समर्थ रामदास हे मनोभावे रामाचे दास झाले म्हणून ते समर्थ होऊ शकले.
ज्याने जगताची आस सोडली आणि रामाची सेवा पत्करली तो जगताचा स्वामी होईल याबद्दल खात्री बाळगा. म्हातारे असतील त्यांनी भगवत भजनात आपला वेळ घालवावा व तरुण असतील त्यांनी भगवत स्मरणात कर्तव्याला चुकू नये. हाच समाधानाचा मूलमंत्र आहे व यातच सर्वस्व आहे. जो भगवंताच्या प्रेमात नेहमी निमग्न राहतो त्याला उपदेश करण्याची जरुरी नसते. भगवंताने गोपींना उपदेश केल्याचे काही आठवणीत नाही. त्या सदैव त्याच्या प्रेमातच रंगून गेल्या होत्या. भगवंताचे प्रेम एक त्याच्या नामानेच साधेल, म्हणून नेहमी भगवंताच्या नामात राहून आनंदात आयुष्य घालवा. भगवंत खास कृपा करील, हाच माझा आशीर्वाद. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. जय श्रीराम.